या 134व्या जयंतीनिमित्त माझ्या संपूर्ण भारतवासियांना आणि माझ्या जाधव कुटुंबियांकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच गेल्या अनेक वर्षापासून हे समाज हॉल पडीत होतं आणि हा समाज हॉल पडीत असताना आमच्याच एका समाजामध्ये काही वैशिष्ट्य वेगळ्या वृत्तीची रावणाच्या रूपाची काही लोकं आहेत, ज्यांच्यामध्ये प्रत्येक वेळी हेवे दावे असायचे की हे समाज हॉल आमचं आहे, ह्या समाज हॉलमध्ये सगळा अधिकार आमचंच आलं पाहिजे आणि आमच्याच सगळ्या गोष्टी इथे प्राप्त झाल्या पाहिजे. त्यांचं मला या अशा चांगल्या आजच्या शुभ दिवशी त्यांचं नावही घेणे योग्य वाटत नाही. हे समाज हॉल तयार करत असताना त्या समाज हॉलच्या वर असणारे पत्रे किंवा त्याचे काही ह्याचं जे काही सुशोभीकरण असेल, तर आमच्या समाजामध्ये काही विशिष्ट नालायक वृत्तीचे काही जे लोक आहेत त्यांनी माननीय तहसीलदार, माननीय उपविभागीय अधिकारी यांना पत्र दिलं की संबंधित या समाजाची चौकशी करावी. हे बांधकाम होत असताना हे बांधकाम अधिकृत आहे का, ह्या बांधकामाला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी बिनशेतीची परवानगी दिलेली आहे का, इथे अग्निशामक दलाची परवानगी आहे का, असं पत्रव्यवहार प्रशासकीय कार्यालयाला केला की हे समाज हॉल तुटावं. मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एकच सांगेन, हे समाज हॉल उद्या तुटलं तर अजून दुसऱ्या ठिकाणी स्वतःच्या स्वखर्चाने अजून चांगलं दर्जेदार बनवेन, ही आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ग्वाही देतो. आम्हाला प्रत्येकाला म्हणजे माझ्या कुटुंबातील, माझ्या जाधव परिवारातील जे माझे प्रत्येक सदस्य आहेत ह्यांचा ह्या समाज हॉलवरती कधीही माझा, माझ्या भावांचा ह्या समाज हॉलवरती आज उद्या भविष्यात कुठल्याही प्रकारचा अधिकार नसणार आहे. कोणीही कोणाचा अधिकार गाजवण्यासाठी इथे येणार नाही. हे समाज हॉल समाजासाठी बनवलेलं आहे, सगळ्यांसाठी बनवलेलं आहे. उलट ह्या समाज हॉलच्या सगळ्या चाव्या किल्ल्या ह्या समाजाच्या एक विशिष्ट आपण जे शिष्टमंडळ तयार करू त्यांच्या सुपूर्द करणार आहोत. आणि पुन्हा एकदा सांगतो, हे असं जाणीवपूर्वक जे कोणी कृत्य करत असेल, हे तुटावं, हे पडावं, तर निशांत जाधवांनी सुद्धा 1700 ते 1800 संस्कृत भाषेतली कायद्याची पुस्तकं वाचलेली आहे. त्याच्यामुळे मला कायदा चांगल्या पद्धतीचा कळतो, त्याचा चांगल्या पद्धतीचा वापरही करतो आणि तो कसा जोपासायचा हे मला चांगल्या पद्धतीचं माहिती आहे. आणि मी माझ्या समाजाच्या बांधवांना प्रत्येकांना एकच चांगला संदेश देईन, मुलांनो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ज्यावेळी तुमच्यावरती शिक्षणाच्यासाठी आर्थिक अडचणी येईल किंवा इतरत्र काही प्रशासकीय अडचणी येईल, हा निशांत जाधव व त्याचे सगळे सहकारी तुमच्या सोबत असतील. सन्माननीय आमदार शांताराम मोरे साहेब सुद्धा सगळ्यांच्या सोबत असतील. त्यांनी आजपर्यंत आपल्या समाजासाठी काहीही लागेल त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची कमतरता केलेली नाही. एवढ्याच आपल्या सगळ्यांना शुभेच्छा असतील. धन्यवाद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी!